चला चला उन्हाळा चालू झाला आहे की लगेच आपल्या घरामध्ये कैऱ्या आणि मस्तपैकी असे आंबे येतात. तर कोणाकोणाच्या घरी कैऱ्या आणि आंबे आले हे मला सांगा. आणि आमच्या घरी तरी आमच्या झाडाच्याच कैऱ्या आहेत. म्हटलं चला आज काहीतरी आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी मस्त अशी झटपट रेसिपी बनवूया. मग काय झाडाच्या कैऱ्या तोडल्या, अशा मस्तपैकी पाण्यात टाकून अशा स्वच्छ धुवून घ्यायच्या बरं का. जितक्या स्वच्छ धुवून घेता येतील तितक्या स्वच्छता, कारण रुचिक असतो कैरीला, त्यामुळे धुवून घ्या मस्तपैकी अशी. पाहिजे मी सगळ्या कैऱ्या पाण्यात टाकून घेतल्या. तर साधारणतः इथे चार कैऱ्या पाण्यात टाकायच्यात आणि अशा छान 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 धुवून घ्यायच्यात. आणि धुवून घेतल्या की अशा मस्तपैकी आपल्याला अशी याची तुम्ही चटणी बनवा, आणखीन काही बनवा, पण आज ना आपण चटणी नाही बनवत, असं काहीतरी वेगळ्या प्रकारे. आणि तुम्ही यूट्यूबवर आतापर्यंत कधीच पाहिली नसेल किंवा पिली नसेल अशी रेसिपी बनवणार आहे मी. तर एकदाशी ट्राय करा ना, तर न आवडणारे किंवा न खाणारे पण असे दाबून खातील बरं का मंडळी. अशी एक नंबर झटपट रेसिपी आहे. तर काय केले, सगळ्या कैऱ्या धुतल्या. आता एक घेतला असा बटाटे खिसायचा खिसर, आता लगेच आणि किसून घ्यायची. तर आता खिसर तुमच्याकडे वेगवेगळ्या पद्धतीचे असतात, आमच्याकडे हे आहे म्हणून हे घेतलं. आता लगेच मस्तपैकी अशी सगळी kairi इथे मी काढून घेतली. तर हे पाहिजे तर मस्तपैकी सगळी kairi सोललेली. तर साधारणतः चार कैऱ्या सोलल्यात. आता याला अशा मस्तपैकी कचकच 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 बारीक कापून घ्यायची. जितकी बारीक कापून होईल तितकी कापा, नाहीतर हाताला लागा, जरा थोडंसं सावधान होऊन पण कापा बरं का. असं काही गडबडीमध्ये काही करायला गेलं ना नक्की काही ना तर काही लागून बसतं आणि परत दुसरं बोंब ठोकत बसतात. मग त्यामुळे आपलं हळूवारपणे आपल्याला कापायचं आहे. तरी तुम्ही एक एक करून अशी सगळी kairi कापून घेत आहे. पहा अशा छोटे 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 काप करा किंवा जसे होतील तसे करा, कारण आपल्याला मिक्सरमध्ये टाकून बारीक करायचं आहे ना. तर आता पाहिजे लहान मोठे लहान मोठे भाग केलेत. एक घेतले मिक्सरचं भांडं. आता सगळे हे काप यामध्ये टाकून घ्यायचे. टाकले की लगेच यामध्ये आता आपण काही थोडंसं दुसरे म टाकून घेणार आहे. तर दुसरं म्हणजे काय, चिल्ड पाणी टाकायचं आहे. यावेळी बर्फ पण टाकला तरीही चालतो. आता टाकून घ्यायची साखर. तर साखर ना थोडीशी जास्त टाका, कारण साखरमुळे ना एकदम भन्नाट चव येते. जर kairi गोड असेल तर कमी साखर टाका आणि आंबट असेल तर तुम्ही तुमच्या चवीपुरते टाका. आता आपापल्या आवडीनुसार टाकू शकतात. आता टाकून घ्यायची जिरे पावडर. यामध्ये तुम्ही थोडासा पुदिना पण टाकू शकता, पण आता माझ्याकडे नव्हता बरं का मंडळी, त्यामुळे मी टाकला नाही. काळे मीठ नक्की आवर्जून टाका, दुसऱ्या मिठाऐवजी काळे मीठ टाका. आणि असं टोपण असं मस्तपैकी गरगर गरगर फिरून घ्यायची. एक काचेचा ग्लास घ्यायचा, असं मस्तपैकी ओतून घ्यायची. दिसायला अप्रतिम तर दिसतच आहे आणि प्यायला तर अशी एक नंबर लागली होती ना, असं वाटत होतं की एक नाही तर चार चार ग्लास एकामागून एक प्यावं, कारण चालतंच फक्त थोडं. म्हटलं जाऊ दे आता कुठं तेच तेच करीत बसावं, म्हटलं आणखी दुसऱ्या दिवशी तर नक्कीच करायचं आहे. तुम्ही पण अशी ट्राय करा बरं का मंडळी, कशी वाटली तेही मला सांगायला विसरू नका. या रेसिपीला तुम्ही काय नाव द्याल तेही मला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, इथे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही हा माझा व्हिडिओ कोणत्या भागातून, कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून पाहता तेही मला नक्की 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 सांगा. पहा इथं असं मस्तपैकी असं थंडगार आपलं कैरीचं काय म्हणा, आता याला काय नाव द्याल, ज्यूस म्हणा, कैरीचं हे पन्हं नाही बरं का, कैरीचं पण असतं हे kairi उकडून केलेलं, पण हे आपण कैरीचं पन्हं नाही तर कैरीची अशी मस्तपैकी झटपट होणारी रेसिपी ट्राय केली. ही नवीन प्रकारची रेसिपी कशी वाटली तेही मला सांगायला विसरायचं नाही बरं का. आणि हो, चॅनलला नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर केल्याशिवाय कुठेही जायचं नाही. धन्यवाद.